मित्रांनो नमस्कार. कसे आहात? ठीक आहात ना? आनंदी आहात ना? नक्कीच आनंदीच असायला पाहिजे. मित्रांनो, आपले जीवन कसे आहे? आपले जीवन आपण कसे जगतो आणि आपले जीवन हे कसे असायला पाहिजे, या तिन्ही गोष्टीचा आपण नीटपणे विचार नक्कीच करायला हवा. मित्रांनो, आपले जीवन आहे ते म्हणजे एका जळत्या मेणबत्तीसारखे. लगेच आत्ता या क्षणाला आपण मेणबत्ती जेव्हा पेटवतो म्हणजेच तो त्याचा जन्म असतो. मित्रांनो, जन्म झाल्याबरोबर आपला एक एक आयुष्यातील दिवस हा नक्कीच कमी कमी होत चाललेला आहे. मेणबत्ती ज्याप्रमाणे उभी आहे तर थोड्या थोड्या कालावधीनंतर आपण तिला बघत गेलो तर नक्कीच ती कमी कमी उंचीने होत जाईल, ती वाढत जाणार नाही. मित्रांनो, असेच आपल्या आयुष्याचे आहे. जेव्हा आपण जन्म घेतो तो पहिला दिवस आणि नंतर आपल्या जीवनात येणारे दिवस हे मेणबत्तीप्रमाणे कमी होत चाललेले आहे. पण मित्रांनो, आपल्याला वाटत असते की आपण वाढत आहोत आणि आपला वाढदिवस आपण सातत्याने एक एक वर्ष झाल्यानंतर हा साजरा करत असतो. मित्रांनो, ही दिसणारी फक्त वाढत जाणारी शारीरिक वाढ आपल्याला दिसते, पण वास्तविकरित्या आपण पाहतो म्हटलं तर नक्कीच आपला एक एक दिवस म्हणजे एक एक वर्ष आपले जीवनातून हे उणे होत आहे, वजा होत आहे, मायनस होत आहे. म्हणून मित्रांनो, जीवनाला आपण बघितले पाहिजे त्या मेणबत्तीप्रमाणे की जी मेणबत्ती पेटल्यानंतर कालावधीनंतर कमी कमी होत जाते आणि शेवटी ती नाशसुद्धा पावते, म्हणजे तिचा प्रकाशसुद्धा लोप पावतो, तो संपतो. मित्रांनो, आपल्या जीवनाचं सुद्धा असंच आहे. वात जशी मेणबत्तीची लोप पावते तसंच आपल्याला सुद्धा काही कालांतराने, काही कालावधीनंतर मरण येते, आपण मृत्यू पावतो. म्हणून मित्रांनो, आपलं जीवन हे जळत्या मेणबत्तीप्रमाणे आहे. आपण जेव्हा जन्म घेतो तर तिथून हे लोप पावण्याची सुरुवात होते, पण त्याला आपण वाढदिवसाच्या नावाने एक वर्षानंतर वाढदिवस साजरा करत जातो, पण वास्तविकरित्या तसं नाही. म्हणून जीवनाला आपण अतिशय सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी सुंदर करूया.